हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वजण वाट पाहत असलेला जो रिझल्ट आहे तो म्हणजे ग्रामसेवक जिल्हा परिषद याबाबत अपडेट घेऊन आलेलो आहोत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जसे जसे निकाल लागतील तसे तसे अपडेट आपल्या चॅनलवर टाकल्या जातील, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमचा एकही अपडेट मिस मी होऊ देणार नाही. इथे पहा, तुमच्या परीक्षेमध्ये किती पेपर होते हे दिलेलं आहे. टोटल मार्क किती होते तुम्हाला हे दिलेलं आहे. जिल्हा परिषद वाशिम आहे. परीक्षा झाली होती 20 जून 2024ला. परीक्षा घेतली होती IBPSने. पोस्ट पहा इथे, रिक्रुटमेंट ऑफ ग्रामसेवक कॉन्ट्रॅक्च्युअल, कंत्राटी ग्रामसेवक. या PDFची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही ही PDF access करू शकता, ही PDF पाहू शकता. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद कोल्हापूर या जिल्ह्याचा सुद्धा निकाल लागलेला आहे. परीक्षा झाली होती 20 जून 2024. हे पहा, पोस्ट आहे रिक्रुटमेंट ऑफ ग्रामसेवक कॉन्ट्रॅक्च्युअल, कंत्राटी ग्रामसेवक. तुमचे इथे तुम्ही मार्क्स पाहू शकता. आता खूप जण प्रश्न विचारतात की लिस्टमध्ये नाव आहे म्हणजे फायनल सिलेक्शन झालं का, परंतु अजून तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या लिस्टमध्ये तुमचं नाव पाहिजे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननंतर सुद्धा एक फायनल लिस्ट येईल, तिथेसुद्धा तुमचं नाव पाहिजे, तर तुमचं फायनल सिलेक्शन मानलं जाईल. पण या लिस्टमध्ये नाव आहे म्हणजे तुम्ही अजून प्रोसेसमध्ये आहात आणि तुम्ही जवळपास 85% लढाई जिंकलेली आहे. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. मला जेवढं शक्य असेल तेवढ्यांची उत्तरे मी देत जाईल. या PDFची लिंकसुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best. Thank you.